आकाशवाणी चौक व अमरप्रीत चौक दोन्ही बाजूच्या वाहतुकीसाठी खुला करण्यासाठी गेल्या चार वर्षापासून नागरिक सातत्याने आंदोलने करत आहेत. या चार वर्षात वीसपेक्षा अधिक नागरिकांचा रस्ता ओलांडताना अपघाती मृत्यू झाला. मात्र पोलिसांसह महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाला याचे अद्यापही गांभीर्य आलेले नाही. मंगळवारी महिलेच्या अपघाती मृत्यूनंतर मात्र संतप्त नागरिकांनी बुधवारी आकाशवाणी चौकाचे मृत्यू चौक असे नामांतर करून निषेध नोंदवला. याबाबत अधिक माहिती अशी की साडूचा बाराव्याचा कार्यक्रम आटपून मुंबईला निघालेल्या वृद्ध दाम्पत्याला मंगळवार तारीख अकरा जून रोजी रात्री पावणे आठ वाजेच्या सुमारास आकाशवाणी चौक ओलांडताना गॅस सिलेंडरच्या ट्रकने उडवले. त्यात पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर पती गंभीर जखमी झाला. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. ट्रकने या दाम्पत्याला तब्बल चाळीस फूट फरफटत नेले. विशेष म्हणजे ट्रक सिग्नल तोडून सेवन हिलकडे जात होते. अनिता येतिराज बाहेती वय पासष्ट वर्षे, राहणार डोंबिवली असे या घटनेतील मृत महिलेचे नाव आहे. तर येतिराज बाहेती वय सदुसष्ट वर्षे, राहणार डोंबिवली हे या अपघातात गंभीर जखमी झाले आहे. बाहेती हे मुंबईत नाबार्डमधून निवृत्त झाले आहे. ते पत्नीसह डोंबिवलीत राहतात. येतिराज यांच्या साडूचे निधन झाले होते. त्यांच्या बाराव्याच्या कार्यक्रमासाठी ते शहरात आले होते. हा कार्यक्रम आटपून ते मुंबईला रेल्वेने जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान साडूच्या नातेवाईकांनी त्यांना आकाशवाणी चौकात दुचाकीवरून सोडले. तेथून ते रिक्षाने स्टेशनवर जाणार होते. रिक्षा काढण्यासाठी आकाशवाणीसमोर येण्यास रस्ता ओलांडत होते. सिग्नल सुरू होते. त्याचवेळी क्रांती चौकाकडून सेवन हिलकडे वेगाने जाणाऱ्या एच पी गॅस सिलेंडरच्या ट्रकने ट्रक क्रमांक एम एस सव्वीस एच एकोणसाठ त्र्याऐंशीने त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात अनिता यांचा जागीच मृत्यू झाला तर येतिराज हे गंभीर जखमी झाले आहे. दोन हजार एकवीस पासून आकाशवाणी चौक बंद करण्यात आला. त्यामुळे येथे अपघातांची मालिका सुरू आहे. गेल्या तीन वर्षात चौकात पाचवा मृत्यू झाला आहे. त्यामुळे आज चौकाला मृत्यू चौक असे नागरिकांकडून घोषित करण्यात आले. तर प्रसंगी तात्काळ हा चौक सुरू करा अशी मागणी देखील आंदोलनकर्त्यांनी केली आहे.